बँकेच्या कर्जाला कंटाळून शेतकऱ्याची आत्महत्या, ओला दुष्काळ आणि नापिकीमुळे नैराश्य, कुटुंबावर शोककळा. घनसावंगी तालुक्यातील रांजणी येथील दामा जाधव या शेतकऱ्यानं विष प्राशन करून आत्महत्या केली आहे. उपचारादरम्यान आज सकाळी त्यांची प्राणज्योत मालवल्यामुळं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. रांजणी येथील शेतकरी दामोदर जाधव यांनी 2 दिवसांपूर्वी आपल्या शेतात विष प्राशन केले होते. त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना तातडीनं जालना येथील शासकीय सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र दुर्दैवानं उपचारादरम्यान आज सकाळीच त्यांची प्राणज्योत मालवली. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार दामोदर जाधव यांच्यावर महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्ज होते. बँकेच्या अधिकाऱ्यांकडून वारंवार होणाऱ्या तगाद्यामुळे ते प्रचंड नैराश्यात होते. याच नैराश्यातून त्यांनी आत्महत्या केल्याचे कुटुंबियांनी सांगितलंय. यावर्षी सलग 6 महिने पाऊस झाल्यामुळे शेतात ओला दुष्काळ निर्माण झाला. पिकांवर भरमसाठ खर्च करूनही कोणती पिकं हाती लागली नाही आणि बँकेचं कर्ज जशास तसे राहिले. आजच्या घडीलाही शेतात चिखल असल्याचं दिसून येत आहे. नापिकीमुळं आणि केलेल्या खर्चामुळं निर्माण झालेल्या हतबलतेतून दामोदर जाधव यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचे त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलंय. शासनानं या गंभीर बाबीची दखल घेऊन पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
काय?
आमचे राजनी येथील रहिवासी शेतकरी दामू मामा जाधव 2 दिवसापूर्वी त्यांनी औषध प्रशासन केलं. औषध प्रशासनाने त्यांचा आज मृत्यू झालेला आहे. चौकशी केली असता, भेट दिली असता लक्षात असं आलं की कर्जाचा डोंगर, शेती नापीक, अति पावसामुळे यावर्षी केलेला खर्च कर्ज काढून आणि शेतामध्ये बिलकुल कुठलंच उत्पन्न नाही. सध्या शेतामध्ये नुसता चिखलच चिखल आहे. त्यामुळं त्यांनी आता ही इतके परिवार सांभाळायची ही सूनबाई त्यांची आणि मुलगा आता मध्ये PM रूममध्ये आहे. तर शासनाने याची गंभीर दखल घेऊन अशा शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी हीच आम्ही अपेक्षा करतो आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये या निमित्ताने असे आवाहन करतो. कारण कसं आहे, परत माणूस गेला की काही विषय नसतो. त्यामुळं आज आमचे दामू मामा एक सिनियर मागासवर्गीय समाजामध्ये ज्येष्ठ नागरिक होते आणि त्यांच्याकडून त्यांनी असं पाऊल उचलायला नको होतं. आज त्यांच्या मुलाबाळावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, तरी शासनाने याची नोंद घेऊन त्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी करावी.
राहणार कुठे होते ते?
राजनी, तालुका घनसावंगी.
आपलं नाव सर?
नानासाहेब उगले, माजी पंचायत समिती सभापती.
काय नाव आहे तुमचं?
माझं अरुण दामोदर जाधव, पिता दामो बाबराव जाधव यांनी ओला दुष्काळामुळे आत्महत्या केली. औषध प्राशन केलं त्यांनी. आज त्यांची डेथ झाली.
आणि बँकेच्या कर्जामुळं, सोसायटीच्या कर्जामुळं त्यांनी ताना ताना औषध प्राशन केलेले त्यांनी.
कोणती बँक होती?
बँक ऑफ महाराष्ट्र आणि जिल्हा मध्यवर्ती बँक.
कुठं राहणार होते आपण?
रांजणी.
राजधानीला घटना झाली काही?
रांजणी घाटीमध्ये औषध रांजणी घाटी.
नाही, इथं वारले ते पण औषध.